नमो बुद्धाय मित्रांनो, मी S R Parkare आणि तुमचं स्वागत आहे आपल्या प्रेरणादायक चॅनेलवर. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत. हा विषय आहे चिंता. होय, तीच चिंता जी आपल्या मनात गोंधळ निर्माण करते, शांतता हरवते आणि आपल्याला भविष्याची भीती दाखवते. आपण सर्वजण आयुष्यात कधी ना कधी चिंतेचा अनुभव घेतलेला आहे. पण आपण हा विचार कधी केला आहे का की चिंता का होते आणि त्यातून बाहेर कसं पडायचं? चला, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण गौतम बुद्धांच्या शिकवणीतून याचे उत्तर शोधूया. मित्रांनो, आपल्या आजच्या धावपळीच्या जीवनात चिंता ही सामान्य गोष्ट बनली आहे. आपल्याला ताणतणाव, भविष्याची भीती, आर्थिक चिंता, कामाचा दबाव यामुळे सतत त्रास होतो. कधी कधी आपल्याला असंही वाटतं की चिंता करणे नैसर्गिक आहे आणि आपण तिला टाळू शकत नाही. पण याचा परिणाम आपल्या मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर किती होत आहे याचा आपण विचार करत नाही. आपण चिंता करतो कारण आपल्याला भविष्यात काय होणार याबद्दल भीती वाटते. पण गौतम बुद्धांनी असं सांगितलं आहे की चिंता म्हणजे फक्त मनाचा भ्रम आहे. ती एक कल्पना आहे जी आपण आपल्या मनात निर्माण केली आहे. चिंता आपल्याला सध्याच्या क्षणापासून दूर नेत असते आणि भविष्यातल्या अनिश्चिततेची भीती दाखवते. चला, एक प्रेरणादायक गोष्ट पाहूया ज्यात बुद्धांनी चिंता कशी थांबवावी याचं उत्तर दिलं आहे. गोष्ट अशी, एकदा गौतम बुद्धांच्या शिष्यांपैकी एक माणूस जो व्यापारी होता, त्याच्या आयुष्यातील अडचणींनी तो खूप चिंताग्रस्त झाला होता. तो नेहमी भविष्यातल्या व्यापाराच्या नुकसानाची भीती करत होता आणि सतत विचार करत राहायचा की काय होईल, माझा धंदा बुडेल का, मी या अडचणींवर मात करू शकेन का? हळूहळू या विचारांनी त्याला त्रासायला सुरुवात केली. तो झोपू शकत नव्हता, खाऊ शकत नव्हता आणि त्याच्या विचारांमध्येच हरवलेला असायचा. तो बुद्धांच्या समोर आला आणि म्हणाला, भगवान, मला खूप चिंता वाटते. मी प्रत्येक गोष्टीची चिंता करतो. भविष्यात काय होणार याचा विचार करत राहतो आणि त्यामुळे मला शांत झोपही येत नाही. मी काय करू? कसं या चिंतेपासून मुक्त होऊ? बुद्धांनी त्याला एका शांत कोप्यात नेलं आणि एक झाड दाखवलं. ते म्हणाले, तू हे झाड पाहतोस का? हे झाड कुठल्या भविष्याच्या विचारात नाही, त्याला फक्त वर्तमानाचा अनुभव घेणं माहीत आहे. त्याची मुळं खोलवर जात आहे आणि फांद्या आकाशाकडे पसरत आहे.
ते शांत आहे कारण त्याला वर्तमानावर विश्वास आहे. तुझ्या चिंतेचं कारण आहे की तू सतत भविष्याच्या भीतीत अडकला आहेस. पण वास्तवात भविष्य तुझ्या हाती नाही. तू फक्त वर्तमानावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे. तो व्यापारी विचारात पडला. त्यानं विचारलं, मग भगवान, मी कसं वर्तमानावर लक्ष केंद्रित करू? बुद्धांनी शांतपणे उत्तर दिलं, श्वासावर लक्ष दे. जेव्हा तू श्वास घेतो तेव्हा वर्तमान क्षणाचा अनुभव घेतो. तुझ्या श्वासावर लक्ष केंद्रित करून तू तुझं मन सध्याच्या क्षणात आणू शकतोस आणि चिंतेपासून दूर राहू शकतोस. चिंतेचं मानसिक आरोग्यावर परिणाम. मित्रांनो, बुद्ध पुढे म्हणतात, चिंता ही आपल्याला मानसिक तणाव आणि त्रासाचा प्रमुख कारण ठरते. जेव्हा आपण चिंता करतो तेव्हा आपलं मन सध्याच्या क्षणापासून दूर होतं आणि भविष्याच्या कल्पनांमध्ये हरवून जातं. हे मनाची स्थिरता कमी करतं, ज्यामुळे आपल्याला पुढील समस्यांचा सामना करावा लागतो. तणाव आणि चिंता विकार. चिंता सतत राहिल्याने आपण मानसिकरित्या अस्थिर होतो. हे चिंता विकारात बदलू शकतं, ज्यामुळे आपल्याला निरंतर तणाव आणि अस्वस्थता जाणवते. अस्वस्थ मनस्थिती. चिंता केल्यामुळे मन एकाग्र होत नाही आणि यामुळे विचारशक्ती गमावली जाते. आपण आपले निर्णय आणि कृती यांमध्ये समतोल राखू शकत नाही. दुःख आणि नैराश्य. चिंता वाढल्यामुळे आपण भविष्यातल्या गोष्टींचा विचार करून दुःखी होतो. सतत चिंता केल्यामुळे नैराश्याचं प्रमाण वाढतं. चिंतेवर उपाय: वर्तमानात राहणं आणि ध्यान. गौतम बुद्धांनी सांगितलं आहे की आपल्या मनाचा स्वभाव असा आहे की ते सतत धावपळ करतं. त्यामुळे आपण त्याला स्थिर ठेवण्यासाठी उपाय करायला हवे. ध्यान हे यासाठी सर्वोत्तम मार्ग आहे. ध्यानाच्या शक्तीचा अनुभव. ध्यान करणं म्हणजे आपल्या मनाला स्थिर करण्याचा प्रयत्न. जेव्हा आपण ध्यान करतो तेव्हा आपण आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करतो आणि या प्रक्रियेद्वारे मन शांत होतं. श्वास हा वर्तमान क्षणातला अनुभव आहे. ध्यान आपल्याला चिंता आणि अनावश्यक विचारांपासून दूर नेतं. वर्तमानाचा अनुभव. गौतम बुद्धांनी सांगितलं की आपलं आयुष्य फक्त सध्याच्या क्षणात आहे. भूतकाळ गेला आहे आणि भविष्य आपल्यासमोर अद्याप आलेलं नाही. त्यामुळे आपण भविष्याचा विचार करून चिंता करत राहणं योग्य नाही. आपल्याला फक्त सध्याच्या क्षणाचा अनुभव घ्यायला शिकावं लागेल. विचारांचं निरीक्षण करणं आणि चिंता सोडणं. बुद्धांनी शिकवलं आहे की विचारांना जाऊ द्या, त्यांना पकडू नका. विचार येणारच, पण आपण त्यांना अडकवून ठेवलं की ते चिंता आणि तणाव निर्माण करतात.
याचा अर्थ असा नाही की विचार करायचाच नाही, पण त्यांना नियंत्रित करणं आणि त्यांना फक्त येऊ आणि जाऊ देणं महत्त्वाचं आहे. श्वासावर लक्ष देणं. मित्रांनो, आपला श्वास आपल्याला वर्तमानात आणतो. जेव्हा आपण चिंतित असतो तेव्हा आपण काही काळ थांबून आपला श्वास मोजणं सुरू करावं. हे आपल्याला सध्याच्या क्षणात आणतं आणि चिंता कमी करते. चिंतेचं निरीक्षण करणं. चिंतांवर नजर ठेवणं शिकावं. त्यांचं निरीक्षण करा, पण त्यांच्याशी जोडून घेऊ नका. ते फक्त विचार आहेत, वास्तव नाही. त्यांना जाऊ द्या. मित्रांनो, स्वतःला प्रश्न विचारा. चिंता वाटते तेव्हा स्वतःला विचार करा, मी या क्षणी काय करू शकतो? जर उत्तर नसेल तर तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. जर काही करण्यासारखं असेल तर त्यावर कृती करा. मित्रांनो, मी देखील आयुष्यात अनेकदा चिंतेचा सामना केलेला आहे. मला कळलं की मी ज्या गोष्टींवर माझं नियंत्रण नाही त्यावर चिंता करणं व्यर्थ आहे. त्यामुळे मी ध्यानाचा सराव केला, वर्तमानावर लक्ष केंद्रित केलं आणि चिंता कमी करण्याचा प्रयत्न केला. अंतिम संदेश. मित्रांनो, चिंता आपलं जीवनच ठरवत नाही, ती फक्त आपल्या मनाचं प्रतिबिंब आहे. आपण फक्त वर्तमानात राहणं शिकून शांतता मिळवू शकतो. चिंता करून काहीही बदलत नाही, पण आपल्याला तोच क्षण खरा जगायला मिळतो जेव्हा आपण वर्तमानावर लक्ष केंद्रित करतो. त्यामुळे आजपासूनच आपल्या मनावर काम करा, श्वासावर लक्ष केंद्रित करा. धन्यवाद मित्रांनो. नमो बुद्धाय.